गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहराच्या बाजारपेठेतील भाजी मार्केटच्या ठिकाणी नित्यारोज मोठी वर्दळ दिसून येते. येथे अनेक व्यापारी, दुकानदार तसेच महिला भाजी विक्रेते यांच्या सोयीसाठी या ठिकाणी पुरुषांसाठी तसेच महिलांसाठी स्वतंत्र प्रसाधनगृह बांधले जावे अशी मागणी मागील अनेक वर्षापासून केली जात आहे. शहरातून तसेच ग्रामीण भागातून शेकडो महिला भाजी विक्रीसाठी तसेच भाजी खरेदीसाठी या बाजारपेठेत परिसरात येतात. मात्र महिलांसाठी स्वतंत्र प्रसाधनगृह नसल्याने त्यांची मोठी कुचंबणा होत असल्याचं दिसून आलंय. येथील ही गंभीर समस्या लक्षात घेत युवक काँग्रेसकडून तीन महिन्यांपूर्वी पंढरपूर नगरपालिकेतील स्वच्छतागृहांना टाळं ठोकण्याचे आंदोलन करण्यात आलं होतं. यावेळी तातडीने बाजार परिसरात महिलांसाठी स्वच्छतागृह बांधले जाईल असं आश्वासन दिलं गेलं होतं. मात्र त्यावर आज तागायत कार्यवाही झाली नाही असा आरोप करीत आज पंढरपूर नगरपालिकेच्या दारात युवक काँग्रेस, शहर काँग्रेस कमिटी तसेच सर्व सेलच्या वतीने बोंबाबोंब आंदोलन करण्यात आलं. यावेळी काँग्रेसचे शहर अध्यक्ष अमर सूर्यवंशी, युवक काँग्रेसचे शहर अध्यक्ष संदीप शिंदे, माजी नगरसेवक नागेश गंगेकर यांच्यासह विविध पदाधिकारी तसेच भाजी विक्रेत्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
ह्या झोपलेल्या नगरपालिका वारंवार आम्हाला ही जे आम्हाला दिशाभूल करायला लागले. एक सहा महिन्यापूर्वी आपल्या लेडीज आणि जेंट्सचं ज्या ज्या मुताऱ्या जे आम्ही शौचालय नाही मत मुतारे मुतारे जी पाडलेले आहेत त्या मुताऱ्या उभा करा आहे अशा म्हणून आम्ही निवेदन दिलं होतं सहा महिन्यापूर्वी. सहा महिन्यापूर्वी आम्हाला काय म्हणले की एक महिन्याभरात लवकर, एक महिना ते दीड महिन्यामध्ये आम्ही लवकरात लवकर आम्ही तुमचं विषय मार्गी लावतो. पण दीड महिना झालं, दीड महिन्यानंतर परत म्हणले आम्ही एक महिन्यात करतो. हे असं जवळजवळ सात महिने झालेले या गोष्टीला. ह्या नगरपालिकानं, ह्या सी ओनं आम्हाला वारंवार दिशाभूल केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट की ह्यांनी काय केले की लेडीजसाठी आम्हाला बाजारपेठमध्ये जी महिला भाजी विक्रेता बसतेत व बाहेरून बा येणारे भाविका आहेत त्यांच्यासाठी आम्ही लेडीज मुतारी बांधून देतो म्हणून सांगितलं होतं चार ठिकाणी, पण त्या विषयावर बी ह्यांनी काय केलेलं आहे, वारंवार आम्हाला दिशाभूल केली आणि आम्हाला गाजर दाखवायचं काम केलं ह्या नगरपालिकानं. ह्या झोपलेल्या नगरपालिकेला जागा करण्यासाठी आज युवक काँग्रेस पंढरपूर शहर अध्यक्षाच्या वतीनं आणि काँग्रेस कमिटी इथं सर्व सेल ह्यांच्या वतीनं आम्ही काय केलं आहे की हलगे आंदोलन आणि बोंबाबोंब आंदोलन ह्या प्रशासनाला जागा करण्यासाठी केलेलं आहे. ह्यातून बिन ह्या महिन्या आता आम्ही इथनं उठणार कवा, तर ह्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात किती दिवसात काम चालू करतो म्हणून सांगायला सांगायला पाहिजे. आणि ह्यांनी लेखी तर नाही दिलं तर आम्ही इथून उठणार नाही. ह्या नगरपालिकेच्या समोर आम्ही जोपर्यंत ह्यांनी लिहून देत नाही तोपर्यंत आम्ही नगरपालिकेसमोर बसणार, बोंबाबोंब आंदोलन करणं कर करत.
सोय नाही. किती वर झालं आम्ही असं किती वेळा मोर्चा मोर्चा काढला, आम्ही किती वेळा ठेपा खाऊन गेले. चार पाच वर झालं आम्ही ते मोर्चा काढून आम्ही आम्हाला हाय असं ठेवलेलं आहे यांनी. हो, पाणी सोय नाही, बाथरूम सोय नाही, प- कुठलं काय सण ग- नाही. जाणण्याचा पाव पावती घेते ती आणि हाय असं मग नुसतं पा- पा- लोकांना या जायला असं सोय सोय नाही. लोक गिराक ओरडतं आम्हाला दुनियाचं, तुम्ही पावती कशाला फाडताय आम्हाला म्हणते लोक. हो, असं करून आम्हाला दुनियाचा त्रास होते. चिखला नुसतं पाय घसरून लोक पडते ती, इतकं गरमळ वाढते. आम्ही स्वतःच कट्टे करून बसलोय, आम्ही बसलोय तिथं.
असतो त्या बाजारपेठेत एकही महिलांसाठी शौचालय नाही आहे, पण या नगरपालिकेने त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. सकाळी सहा वाजल्यापासून आम्ही दिवसभर बसतो आणि त्याच्या व- व्यतिरिक्त एक महिला घरला जायला तास तासभर तरसती, तरी पण तिला ज- इथं कुठे सोय नाही आहे बाजारात. आणि व की गिराकसुद्धा आम्हाला म्हणतं की बाथरूम आहे का, आणि स्टँडपासनं न नदीपर्यंत एकही स्त्रीसाठी बाथरूम नाही आहे, पण स्त्रियांसाठी तुम्ही बाथरूम बांधावा अशी माझी नम्रतेची विनंती आहे.